स्पेशल थंडीसाठी चवीला तर अप्रतिम आळशी 1 कप, 1/4 कप काळे तीळ आणि भरपूर सारा Kadi Patta. चवीसाठी जाडे मीठ, लसूण कांदे मोठे 2, मिरच्या तिखटवाल्या, लवंगी 6-7, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त तिखट कसं हवं त्याप्रमाणे घेऊ शकता. भरपूर सारा Kadi Patta आणि त्याची आपण चटणी बनवणार आहोत. ओमेगा 3 फॅटी ॲसिड, कॅल्शियम, हाडांसाठी फायबरयुक्त, मॅग्नेशियम भरपूर, केस तसेच त्वचा याच्यासाठी अतिशय उपयुक्त अशी मिक्स सगळे औषधी गुणधर्म असणाऱ्यांची चटणी पदार्थ वापरले. Kadi Patta मॉइश्चर त्यातलं काढून घ्यायचं, छान कोरडा करायचा आहे. तुम्ही OTGमध्ये पण 180 डिग्रीला 10 मिनटं त्याला छान कोरडा करून घेऊ शकता किंवा नॉर्मल पंख्याखाली 2 ते 3 दिवस ठेवलं की तो कोरडा होतो. आळशी 1 कप घेतले, छान तडतडेपर्यंत आळशी आणि काळे तीळ परतून घ्यायचे. काळ्या तिळामध्ये भरपूर कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, फायबर आहे, हाडांसाठी अतिशय उपयुक्त काळे तीळ आहेत. तसेच आळशी कोलेस्ट्रॉलवर उपयुक्त आहे, त्याच्यात ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात आहे. लसूण उष्णतावर्धक, थंडीसाठी स्पेशल आणि चटणीला अर्थात चव येण्यासाठी. ही चटणी महिनाभर टिकते. त्यात थोडंसं जिरं घातलं आहे 1 चमचा, मिरच्या चवीसाठी. तर हे छान कोरडं सगळं परतायचं आहे, त्यातलं मॉइश्चर काढायचं आहे जर ती महिनाभर टिकवायची असेल तर. आणि थोडी गार झाली का छान अशी मिक्सरला तिला बारीक करून घ्यायचं आहे. आता परतलेला Kadi Patta परत ह्याच्यात घालून छान तो कोरडा करून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर सगळं परतायचं आहे, मॉइश्चर आतमध्ये राहिलं नाही पाहिजे आणि छान असं ते आळशी आणि काळे तीळ तडतडले पाहिजेत. काळ्या तीळ नको असतील तुम्हाला तर सफेद तीळ तुम्ही वापरू शकता, पण काळ्या तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे काळे तीळच वापरा.
मिक्सरला बघा मी ते पावडर करून घेतले. छान पावडर होते त्याची, छान असे परतलेले असले की. एक मला परतायला एक 15 मिनटं छानपैकी बारीक गॅसवर लागली. तुम्ही OTGमध्येही सगळं गरम करू शकता. 180 डिग्रीला 10 ते 15 मिनटात छान शेकून येतं. आता परत तिला 2 टेबलस्पून कडकडीत तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे आणि नंतर आपण हवाबंद डब्यात भरून ठेवायची. महिनाभर टिकते हेल्दीवाली आळशीची चटणी.